आणि असं बघितल्यावर तुम्हाला पण तुमच्या गावची आठवण येईल. ज्यांनी ज्यांनी घरी मसाला केलाय ना त्यांना त्यांची आठवण येईल घरची. अशा तीन प्रकारच्या मिरच्या आणि एवढे सारे खडे मसाले, ह्याचा आपला बनतो अलिबागचा मसाला, अस्सल घरगुती मसाला. म्हणून अजून पेंडिंग आहे ऑर्डर. <laughs> चार दिवस झाले, चार दिवसाच्या ऑर्डर गेल्यात ना अजून. ते थांबतात लोक, आठ आठ दिवस पण थांबतात. कारण त्यांना माहीत आहे प्रोसेस आहे ना ती खूप मोठी असते. लगेच आज आणला आणि उद्या दिला असं नाही, तर मेहनत करू द्या, आपल्याला चव भेटते ती. मस्त ऊन पडले संध्याकाळचं आणि मिरची घेतली शेवटला. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णवाडी स्वागत करतो आपलं samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. <laughs> संध्याकाळचा टाईम आहे, आता रविवारच आहे आज पण, आणि आज आहे ना मसाला भाजायचा आहे. तर नेहमी मसाला भाजतो तेव्हा मी नसतो, कारण का मी ऑफिसला असतो. तर आज म्हटलं शूट करूया, कशी आपली प्रोसेस आहे काय जणांना माहीत नाही ते आपण दाखवू. सातवीच्याच जायचं आहे सासरवाडी, आणि आई आहे ती बघा. बाईक आपली रेडी आहे. मस्त गार वारा सुटलाय.
जा जा
चार वाजून गेले हो.
जा जा.
हम्म मला पण जाऊन परत यायचं आता. आणि अक्षया बोलली ये तिकडे.
हो, लवकर
ऊन बघा,
लवकर जा.
आता थंडी संपत आली. <laughs> ही बघा आई आज पण मस्त आहे की कलिंगड घेतले आम्हाला.
मोठं.
मोठं आहे ना हे?
हां,
संध्याकाळी कापता आल्यावर. आणि आज कसलं जेवायला होतं आई?
मांदेल्याचं कालवण
मांदेलीच होती ना,
आणि सुकी आंबाडी आणि अंडी अंडी होती तळलेली.
आंबट सुकी आणि मांदेली आणि अंडी फ्राय, अंडी फ्राय. चार वाजले तरी एकदम कडक ऊन.
हो,
चला आपण गाडीवर जाऊ, हेल्मेट पहिलं.
मसालाही करताय ना?
हम्म आल्यात दोघी जणी.
आले काय? जा.
कशी मसाल्यामागची मेहनत असते ना <laughs> मसाला तयार करताना ती दाखवतो तुम्हाला. आपला अलिबागचा मसाला आहे, तुम्हाला माहीत आहे ना, <laughs> विकत भेटतो ऑनलाईन ऑल इंडिया. चला पुढे दाखवतो तुम्हाला. Let's go. चार म्हणजे सगळ्यांची झोपा झोप असतं. साडेचार नंतर सगळा गोंगाट ऐकायला येईल गावात तुम्हाला. जास्त गाड्या दिसतील. रविवारची दुपार झालेली आहे आणि सगळे घराकडे जायला निघाले. काल जे आले तिकडे सॅटर्डे संडे. ते बघ आजोबाई काय आणलंय, भारा आणला लाकडांचा. पादे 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 मला पादे बाबू पादे. ही बघा ही बघा काय बोलते काय बोलते.
कोण आहे?
सावकाश सावकाश. बघा बंधू,
सुट्टी आज होती म्हणून रविवार. चल पुढे
बंधूंचा आज गेट टुगेदर होतं, कंटाळलेत बंधू. दिवसभर एन्जॉय केलेलं दिसतंय जाम.
कंटाळा आला मला भरपूर.
ऋताचे आजोबा आलेत पनवेलवाले, पळसपेवाले. काय बोलता बरं आहे ना? हा
सर्व आपल्या वरच्याच्या आशीर्वाद आपण सर्व चांगली राहू.
हा
चला म्हणजे वरपर्यंत तुमची ओळख आहे.
बोलले काय कुठे कुठे मध्ये होत राहील
<laughs>
आमची पण काहीतरी सेटिंग लावून ठेवा.
आपल्या आपल्या नशिबाला असं कुठे कुठे होत
लावून ठेवा.
हा अरे ए सोनी, यांची वरपर्यंत ओळख आहे बोलो, आमची पण काहीतरी चांगली सेटिंग लावून ठेवा.
राहतो. अक्षता झाला, सोयरांचा झाला, काय सोने. हो,
नको तिथं
मग
म्हणून तर आपण हळूहळू बरं व्हायचे प्रयत्न राहू ना.
तर काय.
चला सावकाश जा, चला चला. हा आणि आज पाहुण्यांची रांग लागलेली आहे. पाहुणे म्हणजे हे बघा, या अक्षयाच्या आत्या. आत्या इकडं बघा, नानाच्या लग्नात कशी धमाल गेलती तेव्हा दिसलेल्या. आणि संपदा ताई परूरवाल्या, हा
मी ओळखीची आहे हो त्यांच्या सगळ्यांना झालोय. निघाले की नाही?
किती मजा केलती.
अहो, ए अरे आव रे बाबा नका नेशी ना.
आणि बिस्लरीवाला कुठं चाललाय काय रे? बिस्लरीवाला येत नव्हता व्हिडिओ मध्ये.
काय बोलताय?
कुठली आपली Chondi to Zirad to
नाही, Rewas
Zirad to Rewas, Zirad पासून ना रे,
जिरा टाकू पुरे.
आगरसुरे झिराड आवास, सगळी आपलीच एजन्सी आहे. आणि आपल्या काक्या आजी या बघा, आज जरा प्रोग्राम आहे रविवार असल्यामुळं काय हो, त्यामुळे सगळ्या बाहेर आहेत मंडळी, त्यामुळे दोघीच दोघींमध्येच काम चाललंय सध्या. हे बघा अक्षया, आता हा दुसरा दिवस आहे, कारण का काल भाजणी चाललेली पण मी येईपर्यंत भाजणी झालेली. तर आता <laughs> भाजणीचा व्हिडिओ करायचा आपल्याला, जेणेकरून जे लोक मागवतात ना आपला मसाला त्यांना समजेल ना कसा बनवतात. आणि हा मसाला का असं नाही ना की आज आणला आणि उद्या लगेच तयार झाला. आपल्याला त्यात त्याच्यावर खूप मेहनत करावी लागते. म्हणजे साधारण दहा दिवस तरी आम्हाला जातात मसाला बनवायला. ही सगळी महिलांची मेहनत, त्याच्यानंतर कुठे आपला चविष्ट असा मसाला तयार होतो, <laughs> अलिबागचा मसाला. गावचा वातावरण आपला इथं मस्त आहे की आपल्या मिरच्या सुकतायत, मस्त कडकडीत झाल्या. हे बघा आवाज बघा, तुम्हाला आवाजच समजेल. हे बघा आता टाइम आहे टी टाइम काय हो?
टी टाइम, हा टी टाइम आता.
<laughs> चहा तयार आहे आपला. आणि मगाशी कसला टाइम होता हो? थंड नाही झाला?
झाला झाला.
थंड पण असतं आल्यावर. Cold drink.
कोणाला आता द्यायचं? कोणाला? शाली आईला त्रास लागला.
काल आम्हाला जरा ओके ओके वाटलं, कारण का दोघी जणी होत्या. मग आज जरा भरलेलं वाटते हो.
आज आले ते बरोबर. गिरीशाला नको ना बोलून आणू.
हा त्यांना बोलवा मग.
गिरीशाला बोलू. फक्त पाच बोटं दाखवा.
बघा आजी एवढं वय असून पण काम करतायत. मी पण चहा घेतो. हात करा आपल्या लोकांना, वास वास. हा जरा एनर्जी येलो बघणाऱ्यांना पण. एवढं वय असून काम करतात. बाबा पण तिकडे बसले, <laughs> कंटाळले बाबा पण. ह्या पण नव्हत्या काकी. <laughs> आपल्याला हे दाखवायचं आहे हो. हो
हा?
मेन भाजाचं दाखवायचं आपल्याला. ह्या ह्याला बोलतात चिरफुल.
सिरफुल
चिरफुल आणि हे नागकेसर. नाही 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 लवंग आहे काय?
नाकेश लवंग मिक्स आहे सगळं, लवंग.
ओके, मिक्स आहे, मिक्स आहे. म्हणजे हा आपला अस्सल घरगुती मसाला चालू आहे सध्या.
काला मिरी.
ही काळी मिरी. आणि कालच्याला पण बघा असला लावलाय बघा. <laughs> कालच्याची ट्रिक बघा. आता हा असा ज्वाला आहे ना, तो सगळा तोंडात जातो. खाऊ काम नाही इकडे, जाम हार्ड काम आहे इकडे. आता हे एकत्र म्हणजे आपण भाजतो ना जेव्हा गरम मसाला म्हणजे खडा मसाला, अस्सल घरगुती मसाल्यातला खडा मसाला आपण भाजतो तेव्हा काय काय भाजतो आपण वेगवेगळा?
वेगळं काय, धने, राय, जिरं, राई वेगळी.
धणे वेगळे, राई वेगळे, जिरं पण वेगळं, आणि हे आता मिक्स करून भाजतो
हा, हे आता हे हे आता बारीक आहेत वस्तू म्हणून मिक्स करून सगळं.
असं आहे, बरोबर. त्याची पण ट्रिक आहे हो.
हा,
म्हणजे आपण कोण पण बोललो की मला मसाला भाजायचा, एकदाच सगळं भाजून नाही चालत,
नाही, ते भाजायला पाहिजे ना चांगलं.
त्याचे पण ट्रिक ठरलेले आहेत, तेव्हाच तर आपली मसाल्याला चव येतं. आता तुम्हाला दाखवतो आपल्या मसाल्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, <laughs> कोणते कोणते पदार्थ असतात बघा. सुरुवात कुठून करू काय कळतच नाही. <laughs> हे बघा, ही वेलची, इकडे नागकेसर, ओके, त्यात एक लवंग पण दिसते. नागकेसर आणि लवंग सारखे दिसतात जवळजवळ. हे नागकेसर आहे हा. इकडे राई, इकडे चिरफुल, इकडे काळा हिंग, इकडे मायपत्री किंवा जायपत्री, बरीच नावं असतात मसाल्यांना. आता ही हळद हळकुंड, इकडे खसखस, इकडे लवंग, इकडे धणा, इकडे जायफळ फोडले आम्ही, इकडे चक्रफूल, हे तेजपत्ता म्हणजे तमालपत्र, ही ही मसाला वेलची, इकडे काळी मिरी, ही वेलची, हिरवी वेलची, इकडे काय माझं आवडतं आहे नुसतं मी कच्चं खातो, दालचिनी. आणि हे बघा हे जिरं राहिलं आपलं, हे शहाजीर, हे शहाजिरं पण आहे ह्याच्यात आणि जिरं पण आहे, साधं जिरं पण आणि शहाजिरं पण मिक्स केले. नंतर तीन प्रकारच्या आपल्या मिरच्या, जसे की ही बेडगी मिरची आहे कलरची, इकडे ही तेज आहे ही दिसते ती, आणि ही दिसते ना ही रॅलिश आहे, रॅलिश, शंकेश्वरी रॅलिश. अशा तीन प्रकारच्या मिरच्या आणि एवढे सारे खडे मसाले. ह्याचा आपला बनतो अलिबागचा मसाला, अस्सल घरगुती मसाला. बाजूला माड आहे ना, हा दीपक राहुल काकांचा माड आहे, त्याला पण मस्त आलेत बघा नारळ. आणि आपले माडे बघा, वा वा वा, लागलेत बरेच. तीन महिन्यांतरी आपला पाडा पडतो. कावळे बसलेत वर. आणि हे बघा, हे जे दिसतंय ना तुम्हाला भरलेलं, हे आहे ना, ह्याच्यात खडा मसाला पण आहे आणि मिरच्या पण आहेत. हे दहा किलोचं प्रमाण आहे ना? हो, दहा किलो मसाल्याचं प्रमाण आहे ना हे? दहा किलो मसाल्याचं प्रमाण आहे, असे भरून ठेवलेत. जेव्हा जेव्हा मसाला चालू असतो ना, तेव्हा एक वातावरण वेगळं असतं आपल्या घरी. म्हणजे कसं सगळ्यांची लगबग असतं ना, म्हणजे काम चालू असतं पण सगळे आपल्या घरी येतात ना त्या निमित्तानं, त्यामुळे अजून मजा वाटतं, घर भरलेलं वाटतं असं. आणि गप्पा मस्ती कर, म्हणजे गप्पा करत मस्ती करत चालू असतं काम. मग दिवस म्हणजे रा-, संध्याकाळचा टाइम कसं जातं कळत नाही. आणि असं बघितल्यावर तुम्हाला पण तुमच्या गावची आठवण येईल. ज्यांनी ज्यांनी घरी मसाला केलाय ना त्यांना त्यांची आठवण येईल घरची. हम्म. हा आपला चुला.
आधी आहे.
हा हा बी, हा काल आपण दाखवलं ना गेल्या व्हिडिओमध्ये, बी आणि काय टाकतात त्यात धणा, म्हणजे जास्त झणका नको मारायला म्हणून.
आधी धना धना. हा, आणि करपा नको ना.
आता हे बियाचं काम एकदम डेंजर, म्हणजे नाकात धूर गेला ना जाम झोमतो.
हो.
हा जो धूर आहे ना तो जाम त्रास देतो, म्हणून हे काम आहे ना साधन आहे.
अशी आपली मेहनत आहे सगळ्यांची. अशी एवढी मेहनत केल्यानंतर आपला अलिबागचा मसाला तयार होतो. आणि त्यात फक्त महिलाच नाही तर आपल्या घरातले पण सगळे मदत करतात, म्हणजे सासू सासरे सगळे. आणि म्हणून तर आपल्या मसाल्याला चव येते आणि म्हणून एवढे लोक ऑर्डर करतात आपला अलिबागचा मसाला. म्हणून अजून पेंडिंग आहेत ऑर्डर. <laughs> चार दिवस झाले, चार दिवसाची ऑर्डर गेल्यात ना अजून. कारण का त्यांना सांगितलं थांबा वेट करा, पैसे पण दिलेले आहेत त्यांनी. पण ते म्हटलं आम्ही वेट करू पण लवकर लवकर मसाला करा मस्त आहे की फ्रे म्हणजे एकदम <laughs> ताजा ताजा मसाला आम्हाला द्या. ते थांबतात लोक, आठ आठ दिवस पण थांबतात. कारण त्यांना माहिती आहे प्रोसेस आहे ना ती खूप मोठी असते. लगेच आज आणला आणि उद्या दिला असं नाही, तर मेहनत करू द्या आपल्याला चव भेटते ती. असं तुम्ही पण मागवा अलिबागचा मसाला, हा नंबर आहे दिसतोय तो. पहिला आपण काय भाजलं काकी? ह्या सुनीता काकी आता ह्या नेहमी ह्याच सीटवर असतात, <laughs> मसाला भाजायच्या सीटवर.
मिरच्या. हा. मिर मिरच्यांवर.
ह्या ह्याच्यामध्ये एकदम ट्रेन आहेत. तुम्ही कधीपासून करता हे काम?
अ, हे मी आता इथं तुम्ही घेतला तेव्हापासून आलो ना.
नाही नाही, तुम्ही शिकलात कधी?
हा. शिकलो आमचा घरच्या घरी आहे भाजताना. आमचा घरचा मसाला करायचो ना, तर आम्हीच करायचो जाऊबाई आणि आम्ही.
हा, लग्नानंतर.
हो, लग्नानंतर.
बरोबर. म्हणजे प्रत्येकाला जमतं काम असं नाही.
नाही नाही नाही, आता हे तुमचं केलं तर आम्हाला पण हौस वाटते म्हणून येतो इथे.
मग बघा अलिबागचा मसाला फक्त हा आपण म्हणजे फक्त मसाल्याचा ब्रँड नाही तर इमोशन पण त्यात जोडलेले आहेत आपले. म्हणजे एक मजा असतं गावची, ते अनुभवतात, त्या निमित्ताने एकत्र येतात, काम करतात.
हा मग. हा.
आणि आपण का फक्त पैशांसाठी करतो असं नाही, लोकांना गावची चव द्यायची आहे, ते आमचं महत्त्वाचा उद्देश आहे.
हो.
आणि अशा कष्टाळू सगळ्या बायकांमुळे आपला होतंय चांगला. तुम्ही कधी शिकल्या हो?
मी पण लग्न झाल्यापासूनच स्वतःचा करायला लागला तर करायला घेतला. आता लोकांना सांगण्यापेक्षा आपण स्वतः करायचं.
बरोबर आहे. आता कोण भेटत पण ना जास्त ना.
काय मग केल्याशिवाय पण येत नाही ना, शिकल्याशिवाय.
हम्म, हळूहळू करू तेव्हा आपल्याला ट्रिक समजतं.
हळूहळू शिकणार. हा, पहिला स्वतः आपला स्वतःचा केला, आता बाहेरचा करतो आता.
बरोबर. आता हा जिरा घेतलाय तर शहाजिरा आहे, शहाजिरा पण आणि जिरा पण.
हम्म. दोन्ही आहेत, जिरा आणि जिरा पण आहे, हा.
ओके. आणि हा बघा, हा अजून भाजत नाही, हा भाजला ना.
ना तो भाजलेला आहे, तो पलीकडचा भाजत आहे तिकडे इकडे.
ओके, हे बघ आता आपल्या मसाल्यात काय काय असतं तुम्हाला दाखवतो. गेल्या वर्षी आपण क्लिअर दाखवलंय पण आता परत दाखवतो. तेव्हा गरम आहे खूप. भाजल्यावर एवढा सुगंध येतो ना, म्हणजे एक अरोमा आहे ना जबरदस्त. हे बघ, ही हळद पण आपण भाजतो बरोबर ना.
हळद आहे.
आता काही लोक भाजत नाही, आपण भाजतो का?
हा, चांगला राहण्यासाठी, खराब नाही होईल.
म्हणजे बराच दिवस टिकतो,
हा, वर्षभर आपला वर्ष दोन वर्ष पण राहतो.
दोन वर्ष सहज राहतो आपला.
हो.
म्हणजे आपल्याकडे दोन वर्ष खाणारे आहेत हाच मसाला. एक एकदा केला की दोन वर्षापर्यंत खातात.
हम्म.
हा जो भाजलेला आहे ना त्याचा हा ॲरोमा जो सुगंध येतोय ना तो एकदम वेगळाच मजा येते. आणि जो खाताना आपण किती मजा येत असेल विचार करा. तुम्ही व्हेज बनवा किंवा नॉनव्हेज बनवा, आपला हा अस्सल घरगुती मसाला एकटा वास आहे. <laughs> म्हणजे पैसे पण तुमचे वाचतात आणि आपली किंमत पण रिजनेबल आहे. तर आत्ता आठशे वीस रुपये किलो आहे जागेवरती. आणि जर तुम्हाला मुंबईला वगैरे पाहिजे असेल तर मुंबईला सध्या तरी पन्नास रुपये एक किलोपर्यंत घेतात. पुण्याला पण पन्नास रुपये एक किलोपर्यंत घेतात. कोण? कुरिअरवाले. हां, म्हणजे चार्जेस जास्त आहेत पण आपण कमी करून घेतलेत आपल्या या मसाल्याच्या कस्टमरसाठी. म्हणजे आठ कोणाला मुंबईला मागवायचं असेल ना एक किलो तर आठशे वीस रुपये प्लस पन्नास रुपये, आठशे सत्तरमध्ये घरपोच. तो पण ए वन क्वालिटीचा एकदम भारीतला मसाला, चुलीवर भाजलेला. बघा तुम्ही पण मुंबईला राहत असाल, पुण्याला राहत असाल, कुठे पण राहा पूर्ण भारतात, आपण भारतात डिलिव्हरी करतो. बघा लवकरात लवकर मागवा अलिबागचा मसाला. आणि तुम्हाला पण आता वाटत असेल की आपण पण गावाला जावत हे वातावरण बघून. <laughs>
सासूबाईला उलट मज्जा वाटते.
मजा वाटते, रोज बायका येतात घरी.
मग काय,
अशा कोण आल्या नसत्या बोलवल्या असत्या तर.
काय बोलल्यात?
अशा घरी कोण आल्या नसत्या बोलवल्या असत्या तर.
बरोबर आहे,
मग कामाच्या नाही आता तरी गप्पा मारायला कोण आले असत्या रिकाम्याच्या
तेच ना. आणि जर प्रोग्राम असेल तरच एकत्र येतो.
तरच येणार.
पण ती उठायला मागत नाही, एवढी तिला मज्जा वाटते.
काय बोलल्यात?
चहा ठेवायला सुद्धा उठायला मागत नाही हो, एवढी मिरची मोडायला तिला मजा वाटते.
एवढी मजा वाटते काम करायला. सासूबाईना बोलतात त्या, प्रणाली वहिनी. आणि सकाळी येत का नाही सांगा तुम्ही? सकाळी का नसतात आपल्या माई माईला?
सकाळी मिरची नरम असते,
हम्म, सकाळी
मिरची नरम असते, ती उन्हात टाकायला लागते ना सकाळी.
म्हणजे वाळवत नाही ना सकाळी आपण. पूर्ण सकाळी वाळवल्यानंतर दुपारी त्या कडक होतात, मग त्याच आत्ता आपण मोडायला घेतो.
हा, दुपारी कडक होतात.
पूर्ण सुकल्यावर कसं कडकडीत होतं ना मिरची, आणि ह्याचा जाम त्रास होतो. हात पण त्यांचे खूप म्हणजे भाजतात अक्षरशः जेव्हा मिरच्या मोडतो तेव्हा. आणि आता हे जे भाजतात ना चुलीवर मातीच्या भांड्यात भाजतात आणि त्याचा जो धूर येतो ना त्याचा पण खूप त्रास होतो.
ती कशी बाहेर असते नरम पडते.
ओ मास्क लावा तुम्ही पण. हो संगीता आत्या, मास्क लावत जाओ.
हम्म.
मास्क.
नाही काय वाटत ना आता तर सवय झाली ना.
सुनीता की तुम्ही पण मास्क लावा हो, म्हणजे कमेंट येतील तुम्हाला आता मास्क लावत का नाही, त्रास कमी होईल. बघा बोलतील की नाही. हे आहेत ना, हे धणा पावडरसाठी धणे आहेत, वाळवलेत उन्हात, त्यामुळे टिकाऊपणा जास्त होतो त्याचा. आणि ह्या ह्या मसाल्याचीच मिरच्यात अजून मसाला करायचा आहे. खास मसाला भाजायचा भांडा सराव, मातीचा भांडा आहे ना हे, करपत नाही, बरोबर, ते महत्वाचं आहे.
त्याच्यात चांगला भाजला जातो, करपत नाही. हा,
आणि हा आपला मंगाला, मंगाला बोलतो आम्ही. हे सरावामध्ये करपत नाही आणि एक वेगळी टेस्ट येते. आणि जे ॲल्युमिनियमचे किंवा पितळेच्या भांड्यात जे भास करपतात, बरोबर, मसाले करपतात म्हणून त्यात नाही करत.
करपत लगेच. हा,
अजून काय आले? हा चक्रफूल राहिलेला, हा चक्रफूल आहे बघा, हा हा भाजायचा राहिलेला.
ते गेलेलं त्याच्यात गेलेलं फुल दालचिनी ते आहे त्याच्यात, त्याच्यात पण गेलं ते मग असे पचपच होत ना ते.
अजून काय? दालचिनी, बरोबर, त्यात पण होता. आता हे मी खाणार, कोणी कोणी खाल्ले आठवा. मसाला करताना दालचिनी तिखट तिखट लागते, गोड तिखट,
गोड तिखट गोड लागतं.
हम्म एकदम तिखट आणि गोड आहे, म्हणजे क्वालिटी बेस्ट आहे असं. म्हणजे आपण बेस्ट क्वालिटीच घेतो, सगळं साहित्य बेस्ट क्वालिटीचं असतं. मी परत परत तुम्हाला सांगतोय, हा आपला मसाला
मुसलमानासारखी
पंधराशे रुपयेपर्यंत इथे विकतात, एक किलो पंधराशे रुपये. पण आपण फक्त आणि फक्त सध्या तरी आठशे वीस रुपयेपर्यंतच विकतो, आठशे वीस रुपये किलो.
हो.
ए, या, या, युट्यूब
हो कुठं हो, वाट बघतो कोणतरी कमी आहे, एक एक जण कमी आहे कोणतरी, या स्टाफ सगळा ऑफिस ऑफिस स्टाफ आहे आपला, तर घेऊन जाऊ.
टाक
हा
ही पहिली दहा आणि ही चाळीस.
मिरचीचा स्टॉप वाजव. इकडे घेऊन जाऊ फिरायला.
बाबा तिकडे आहेत. सकाळी किती वाजता सुकत लावता तुम्ही?
सकाळी नऊ वाजता
नऊ वाजता. आणि ते किती वेळेपर्यंत ठेवता?
पाच वाजेपर्यंत.
आणि त्याला काढून देता थोड्या थोड्या मिरच्या.
सुकली सुकली काय घेतात त्यातून ते.
तुम्ही आजारी आहात तरी ताई बोलवलं तुम्हाला.
हो बघा इकडं बाबा ना, ही अजिबात ऐकत नाही.
मी कशाला बघू?
ती म- मैत्रीण माझी.
मै हम्म
हा, तिला कसं म्हणजे पाहिजे, मी मी तिच्या सोबत असला ना का ते-
अहो, ती असली का जरा बरं वाटतं ना.
म्हणजे तुमच्या गप्पा चालतात, बरोबर आहे.
हा,
काम करतात तेवढ्या गप्पा पण बरं वाटतं.
तो बोलणारा माणूस आहे ना.
मी तिला कशी सोबत असल्यावर बरं वाटतं ना.
हा
हा, ती बोलते ये तू ये. आणि त्या दिवशी युट्यूब केला त्याशी मला बोलवायला आले घरी.
<laughs>
हो, मी घरी बसते, ते झाडू मारत होते, ते झाडू हातात टाकला.
हा
चल बोलते, चल तू चल बोलते. का तर युट्यूब हा ओरडत आणला का तर युट्यूब
पहिलं वडत आणलं का तुम्हाला?
जीवा भावाची मैत्रीण सांग.
साठी. हा,
हा
जीवा भावाची
जीवा भावाची मैत्रीण आहे.
मग
हो, काय पण असला तर लगेच फोन. इकडं जा, हो इकडं जायचं आहे, तिकडं जायचं आहे आपल्याला लगेच.
काय बोलता? <laughs> हो पण ते रामलाल रामलालला प्राणप्रतिष्ठा सोहळा होता तो, तेव्हा किती नाचल्यात, एक नंबर.
हो बघितलं, मग मस्तच ना, छान.
हो ताईने बघितला
ही बोलते आई कंबर दुखते, मान दुखते सांगतो, नाचायला बोलते.
मुंबईवरनं फोन आले अहो.
बस आता मला फोन नाही केला हो, मी बसलो होते.
मग बघा
तुला मी बोललो ना.
फोन काय ही बोलते नाही आहे मी तिला
आई बघा किती मी बोललो तुला ये म्हणून.
<laughs> मजा आली, मजा आली जाम. गावचं हे वातावरण आहे ना, ते किती पैसे भरले तरी अनुभवाला भेटत नाही लोकांना, म्हणून आम्ही दाखवतो दाखवतो त्यातून तुम्ही अनुभव घ्या गावचा. प्रत्येकाला गावाला यायला जमत नाही, काही काहींची गाव पण नसतात. हां, मुंबईला राहतात किंवा शहरा ठिकाणी राहतात, तर ते व्हिडिओ बघून खुश होतात. आणि ह्या ज्या सगळ्या बायका आहेत ना, त्या बोलतात आम्हाला घ्या व्हिडिओमध्ये, एवढ्या हौशी असतात. म्हणजे त्या बोलतात कधी पण व्हिडिओ करा, आम्ही आहोत व्हिडिओमध्ये. असा फुल सपोर्ट असतो आपल्याला इकडे पण. <laughs> आणि त्यांना आनंद वाटतं की कोणतरी बघतं, लांबून दुसऱ्या देशातून पण बघतात त्यांना. जीवनाचा आनंद आम्ही घेतोय या अशा अलिबागच्या मसाल्यातून. आणि सारखा आपला नवीन स्टॉक तयार होत असतो. फक्त पावसाळ्यात नवीन स्टॉक करत नाही, कारण सगळ्यांना माहित आहे पावसाळ्यात मसाला तयार करत नाही, खराब होतो मसाला पावसाळ्यात तयार केला तर. मग आम्ही स्टॉक स्टॉक करून ठेवतो. हा, पावसाळी मिरची अजिबात सुकवायला भेटत नाही, बरोबर.
म्हणून अगोदर करून ठेवायचा.
हा, आपण मे महिन्यातच करतो ना, पण तो जातो सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत पुरतो आपला.
हम्म, मे महिन्यात. हो.
गेल्या वर्षी पण काय झालं, जेवढा स्टॉक केला ना तेवढा बरोबर पुरला.
हा, हो, संपला तो.
कारण आपण सांगितलेलं पावसाळ्यात करत नाहीत, कारण का केला तर फुकट जाणार तो, मग तसा कशाला विकायचा.
हम्म. हो.
पण बारा महिने आपल्याकडे अवेलेबल असतो. आपला अलिबागचा मसाला नवीन बॅनर बनवलाय. घरी जाताना अलिबागची चव नक्की सोबत न्या. अलिबागचा मसाला भाजणी चुलीवरची अस्सल अस्सल गावची. वा वा वा. ह्या कोण बघा सगळे चमकल्या बॅनरवर थेट. पण ह्यांचा काय फोटो बॅनरवर आला नाही.
नाही जेव्हा आम्ही एवढी दोन वर्ष इथं आहात आणि बॅनरला नको त्यांचे फोटो आहे.
<laughs> आता नवीन छापणार आपण बॅनर. बघा कसं वाटतंय. अहो ते कशासाठी केलं माहित आहे, konkan बाजार वगैरे असतात ना, किंवा आपले हे असतात ना रिसॉर्ट वगैरे, रिसॉर्ट असतात ना रिसॉर्ट, तिथं आपल्याला ठेवायचं आहे.
हा. उपासला बघतोय बघ. हा.
जसं की डी एन रिसॉर्ट असेल तर तिथे आपण ठेवायचं आणि जे कोण मागतात ना त्यांना द्यायचं.
हा. हे बघ, इथं पण मस्तच दाखवता चुलीचा.
हे बघा एक नंबर वाटतं ना. तुमचा आता पुढल्या बॅनरला फोटो येईल, तो आपण स्टॉपवरच लावू डायरेक्ट बॅनर. <laughs> हां, पण नाही मजा वाटते बघायला जरा.
हो इथे मग मस्त वाटतं.
मस्त वाटत.
ही सुरुवात, हा सुरुवात केलेला आपला फोटो आहे.
हो हो तेव्हा आम्ही नव्हतो नाही
हम्म, तुम्ही पण होतात ना
नव्हतं आले.
नव्हतो.
सुरुवातीच्या महिन्यात, एक दोन महिन्यानंतर आलेत.
हो.
तेव्हा मी वाडीत कामाला जात होते.
हा, तिकडे कामाला जायचं. आज अक्षू नाही आहे, अक्षू जरा बाहेर गेलेले आहे. <laughs> दिसली नाही ना तर बोलतील ना की अक्षय कुठे गेली. आज जरा बाहेर आहे. बघा हे सगळं वेगळं वेगळं भाजलंय आणि आता भाजल्यानंतर एकत्र केलंय. फक्त मिरच्या एकत्र नाही केल्यात. आता हे सगळं भाजून होईल त्यानंतर मिरच्या आणि हे गरम मसाले, खडे मसाले सगळे एकत्र करणार आणि कुटणार. मस्त ऊन पडले संध्याकाळचं. आणि मिरची घेतली शेवटला आणि धणे घेतले. तुम्हाला पण जर हा आपला अलिबागचा मसाला ऑर्डर करायचा असेल तर घरी बसल्या संपूर्ण भारतात तुम्ही ऑर्डर करू शकता. खाली दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा. Bye bye.